नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय पौष्टिक दुधी भोपळ्याची खमंग वडी. बनवायला सोपी आणि खायला एकदम टेस्टी लागते. खाताना समजतसुद्धा नाही की ह्यात दुधी भोपळा आहे. त्यासाठी आधी थोडंसं वाटण करूया. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेतलंय तीन हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि अर्धा चमचा ओवा. आणखी यात तुम्ही जिरे पण घेऊ शकता. पाणी न घालता हे मिक्सरला फिरवून घेते ह्याप्रमाणे. एकदम बारीक पेस्ट न करता असं जरा दरदरीत ठेवलं की चव छान येते. आता दुधी भोपळा बघूया. तर मी इथे मीडियम साईजचा दुधी भोपळा घेतला आहे. वडी बनवण्यासाठी ह्यातील मी अर्धाच भोपळा घेते. वजनाने साधारण तीनशे ग्रॅम आहे. तर सुरुवातीला भोपळ्याची पातळसर साल काढून घ्यायची. भोपळ्याची साल खूप जास्त न काढता अशी पातळसरच काढायची. भोपळा खूप जास्त कोवळा असेल तर त्याची साल नाही काढली तरी चालेल. वडीसाठी भोपळा आपण किसून घेतोय. तर खूप जास्त बारीक किसणीने न किसता मीडियम साईजमध्ये किसायचा. खूप जास्त जून झालेला भोपळा घ्यायचा नाही. हे बघा, यातील बिया पण कोवळ्याच आहेत. इथे महत्त्वाचं म्हणजे दुधी भोपळा खूप जास्त वेळ आधी किसून ठेवायचा नाही, वेळेवरच किसायचा. म्हणजे किसायचा आणि लगेच वड्या बनवायला घ्यायच्या, कारण भोपळा किसल्यानंतर काही मिनिटातच त्याचा कलर बदलतो. त्याचबरोबर आधीच थोडासा भोपळा खाऊन बघायचा, कारण कधीकधी दुधी भोपळा कडू पण असतो. ह्यात घालूया एक वाटी बारीक रवा. रवा जाड असेल तर एकदा मिक्सरला फिरवून घ्या. जेवढा रवा घेतलाय तेवढंच, म्हणजे एक वाटी बेसन घेतलंय. आणखी यात घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर जास्त वापरली तर छानच. एक चमचा पांढरे तीळ घालूया, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे जिरे पावडर. जर वाटणात जिरे घेतले असतील तर आत्ता जिरे पावडर न घेता फक्त धणे पावडरच घ्या. अर्धा चमचा घरगुती मसाला, मिरची पण घेतली आहे, त्या अंदाजानेच मसाला वापरायचा. चवीनुसार मीठ, दोन चिमूटभर हिंग आणि सुरुवातीला तयार केलेलं वाटण. चमचाभर साखर पण घालायची. ह्यात पाणी अजिबात न घालता हाताने मिक्स करून घ्यायचं. भोपळ्यात बऱ्यापैकी पाणी असतं, त्यातच हे भिजवायचं. ह्यात बेसन आणि रव्याचं प्रमाण काही फिक्स नाही आहे. खूप जास्त सैल वाटलं तर मग आणखी बेसन घ्यायचं. आपण घेतलेला भोपळा किती कोवळा आहे त्यानुसार त्याला कमी जास्त प्रमाणात पाणी सुटतं.
हे खूप सैल वाटतंय म्हणून मी आणखी बेसन घातलंय. तर एकूण मला एक वाटी रवा आणि दोन वाटी बेसन लागलंय. आता हे बरोबर झालंय. वड्या वाफवण्यासाठी गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलंय. त्यानंतर ह्यात घालूया दोन चिमूट खायचा सोडा आणि त्यावर अर्धा लिंबाचा रस. ज्यावर ह्या वड्या करणार आहोत त्याला असं सगळीकडून तेल लावून घेते. आता पटकन हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सोडा आणि लिंबू सगळीकडे लागेल. हे बघा, खूप नाही, थोडंसं सैल आहे. तेल लावलेल्या प्लेटवर काढून घेते. आवडत असतील तर वरून पण पांढरे तीळ लावू शकता. थोड्याशा जाडसरच थापून पटकन ह्या वड्या वाफवून घेऊया. तर पाण्याला अशी उकळी येत आली की त्यात ठेवून घ्यायचं आणि झाकण देऊन नेहमीप्रमाणे वड्या वाफवून घ्यायच्या. साधारण पंधरा ते सोळा मिनिटांनंतर बघूया. सुरीने किंवा असं बोट लावून बघायचं. ओलसर नाही आहे, हाताला काही चिकटत नाही आहे, म्हणजे व्यवस्थित शिजलं आहे. आता गॅस बंद. तर ह्या वड्या वाफवताना मी सुरुवातीची पाच मिनटं गॅसची फ्लेम हाय ठेवलेली, त्यानंतर मीडियम गॅसवर शिजवल्या. मस्त फुलल्यासारख्या दिसतात. आता हे संपूर्णपणे थंड होऊ द्यायचं, त्यानंतर वड्या कापायला घ्यायच्या. व्यवस्थित शिजवलं, पूर्णपणे थंड होऊ दिलं की हे सहज निघतं. आता आपल्या आवडीच्या आकारात वड्या कापून घेते. ह्या वड्या अशा वाफवून फ्रीजमध्ये ठेवल्या तर पाच सहा दिवस आरामात टिकतात. जेव्हा पाहिजे तेव्हा काढून तळून खाऊ शकतो. ह्यात दुधी भोपळा वापरलाय, पण खाताना भोपळ्याची चव अजिबात येत नाही. वड्या आता तळून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलंय. त्यानंतर अलगदपणे गरम तेलात वड्या सोडायच्या. वड्या तळायला तेल आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. म्हणजे कोणाला फार तेलकट आवडत नसेल तर अगदी एक चमचा तेलात जिरे मोहरीची फोडणी करून शॅलो फ्राय पण करू शकता. साधारण दोन मिनिटात एक बाजू व्यवस्थित तळली गेली की पलटी करून घेते. वडीसाठी भोपळा घेताना एकदम खूप जास्त छोटा कोवळा भोपळा पण घेऊ नका, कारण त्याला जास्त पाणी सुटतं, त्यामुळे त्यात पीठ जास्त घालावं लागतं आणि मग खाताना नुसतं पीठ पीठ लागेल. आपण नेहमी Aluvadi Kothimbir vadi तळतो, त्यापेक्षा ह्या वड्या तळायला थोडासा वेळ जास्त लागतो. वड्या थोड्याशा जाडसरच आहेत, तर मला ह्या वड्या तळायला साधारण सात ते आठ मिनटं लागली. वडीच्या जाडीनुसार तळायला वेळ कमी जास्त लागू शकतो.
अल्टी पलटी करून असा मस्त कलर आला की वड्या तेलातून काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता कलर सुंदर आलाय. तेल पण बघा खूप जास्त लागलेलं नाहीये. चवीला खूप मस्त लागतात. भोपळा न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. छोट्या भुकेसाठी टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा संध्याकाळच्या चहासोबत तर खूप भारी. नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.